कोकणचे भाग्यविधाते महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिर शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत श्री अंबामाता हॉल, ब्राह्मणाळी, नेरळ येथे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेश जयराम भगत, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, कर्जत तालुका. नेरळ शहरात राष्ट्रवादी अजित पवार गटाला भाजपकडून धक्का देण्यात आलाय. राष्ट्रवादीच्या काही कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश करून घेण्यात आलाय. भाजपचे मंगेश म्हस्कर, तालुका अध्यक्ष राजेश भगत आणि नितीन कांदळगावकर यांच्या नेतृत्वावर प्रभावित होऊन हा पक्षप्रवेश करत असल्याचं यावेळी प्रवेशकर्ते यांनी सांगितलं. दरम्यान यावेळी भाजप महिला अध्यक्षा नम्रता कांदळगावकर, पप्पू मशणे, संतोष शिंगाडे आणि संभाजी गरुड हे उपस्थित होते. नेरळ शहरात भाजपनं आपलं अस्तित्व प्रस्थापित केलंय. त्यातच नेरळ ग्रामपंचायतीत झालेल्या निवडणुकीत चार सदस्य हे भाजपनं निवडून आणून प्रस्थापित राजकीय पक्षाला धक्का दिला होता. कधी काळी भाजप पक्षाला अस्तित्वाची लढाई लढावी लागत असल्याचं चित्र होतं. तेच आता भाजपनं अनेक राजकीय पक्षांना मागे टाकल्याचं चित्र आहे. येणारी नेरळ ग्रामपंचायत निवडणूक असो की होणारी नेरळ नगरपंचायत निवडणूक असो, यावेळी भाजप थेट सरपंच किंवा नगराध्यक्ष पदाच्या आपल्या उमेदवारासह सत्ता काबीज करण्यासाठी प्रयत्नशील आहे. भाजपनं थेट उमेदवारीसाठी अद्याप चेहरा समोर आणला नसला तरी आरक्षण पाहता महिला म्हणून नम्रता कांदळगावकर यांच्या नावाची चर्चा पसरली आहे. दरम्यान नुकताच नेरळ शहरातील हेटकराळी परिसरातील राष्ट्रवादीच्या काही कार्यकर्त्यांना भाजपनं आपल्या पक्षात घेऊन राष्ट्रवादी अजित पवार गटाला धक्का दिलाय. या पक्षप्रवेश सोहळ्याला यावेळी भाजपचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. येणाऱ्या काळात भाजपकडून अनेक पक्षप्रवेश घडवून आणण्यात येणार असून पक्षाची जोरदार बांधणी सुरू असल्याचं या निमित्तानं दिसून येतंय. पक्षप्रवेशकर्त्यांनी भाजपच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत केंद्रात आणि राज्यातील करत असलेलं नेतृत्व आणि त्यामुळे होत असलेली विकास कामं यावर प्रभावित होऊन आपण भाजपमध्ये प्रवेश करत असल्याचं म्हटलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.